नमस्कार मंडळी, स्वागत आहे. चला तर ऑक्टोबरच्या निमित्ताने बघूया वायू तत्वाच्या राशींकरता आकाशिकमधनं काय मार्गदर्शन येत आहे. चला बघूया. तर हा आला आहे कार्ड मंडळी तुमच्याकरता आणि कार्ड आहे मंडळी, कदाचित तुम्ही म्हणजे ना कुठेतरी तुम्हाला खूप मान सन्मान असू शकतो या जगात. कदाचित तुम्ही खूप म्हणजे लहानपणापासूनच नेहमी तुम्ही बरोबर वागत आले आहात, तुम्ही स्कॉलरही असू शकता. पण एका गोष्टीचं भान ठेवा की त्या गोष्टीचा जो एक घमेंड आहे किंवा ज्याचा त्याला इगो म्हणतात, प्राईड म्हणतात, प्राऊडी फिलिंग म्हणतात, ते जास्त डोक्यात जाऊ देऊ नका कधी, हे सांगू इच्छिते. कारण कधी ना कधीतरी या गोष्टी खाली येतातच, अशी अनुभव येऊ शकतील. तुमच्या कुठल्या तरी एका गतजन्मात तुम्ही हेच केलेलं आहे आणि तुमचा हाच धडा आहे या जन्मात सुद्धा मंडळी, की या गोष्टी डोक्यात जाऊ देऊ नका. कदाचित बऱ्याचशा गोष्टी ज्या तुम्ही करताय त्या बरोबर आहेत वगैरे, तुमचं खूप गोड कौतुक होतंय, लोकांनी अक्षरशः तुम्हाला डोक्यावरती चढवून ठेवलेलं आहे इतकं. पण याचंही भान ठेवा की या काही गोष्टी तुमच्या डोक्यात तुम्ही जाऊ देता कामा नये, कारण त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याचदा आयुष्यात अडीअडचणी, अडथळे येऊ शकतात. या गोष्टीचं भान ठेवा, सगळ्यांना समान वागणूक द्या. तुम्ही काहीतरी वेगळे, इतर काहीतरी म्हणतात ना कमी आहेत वगैरे, हे असं कृपया कोणाला असं लेखू नका. हेच सांगण्यात येत आहे या कार्डमधनं. अजून एक कार्ड आहे, तोही घेते मी मंडळी. तो आहे हा. तर मंडळी, आर्क एंजल मायकल एक असं देवदूत आहे जे खूप जास्त माहिती आहे लोकांना ची नेहमी मदत करतं. मग ते कुठल्याही क्षेत्राबाबतीत असू देत, की तुम्हाला जर बचाव करायचा आहे काही म्हणजे नजरदोषपासून किंवा इतर कुठल्या गोष्टींपासून, तर त्यासाठीही तुम्ही यांना जे आहे ना त्यांची प्रार्थना करू शकता की माझं रक्षण करा वगैरे असं. तर ज्या अर्थी हा कार्ड आलेला आहे त्या अर्थी नक्कीच याची गरज आहे तुम्हाला काही जणांना, हे सांगू इच्छिते. तर ह्या सगळे हे जे देवदूत आहेत ना, हे असे साधेसुधे देवदूत नसतात, हे खूप देवांच्या जवळ असलेले हे काही एंजल्स आहेत, म्हणून त्यांना आर्क एंजल अशी नावं दिलेली आहेत. देवाच्या पुढचे जे असतात ना त्यांना आर्क एंजल्सच म्हणतात आणि त्यांच्या पुढे त्यांच्या खालोखाल एंजल्स असे असतात. तर नक्कीच तुम्हाला कुठल्याही अडीअडचणी अडथळ्यांपासनं जर दूर व्हायचं असेल तर तुम्ही ह्या आर्क एंजल मायकलची नक्कीच प्रार्थना करू शकता, हेच सांगेन. धन्यवाद.